स्कर्ट स्कर्ट घालून आहे मा भाऊ आणि छोटा Bheem.
हा लावडा काय तर
Helicopter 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 helicopter.
अबे यार तू कौशा कौशा माहिती
तुझ्या माईकचा आवाज आहे तो लावडा.
अरे अरे हेलिकॉप्टर.
अबे मुताल अबे हा बे याचा
अबे अबे हेलिकॉप्टर, अबे हेलिकॉप्टर रे, दोन दोन हेलिकॉप्टर आले. अरे रे Medal.
I got the Hawkeye medal. I got the triple elimination medal. I got the triple elimination medal.
बरोबर.
ये बात I got the triple elimination just now.
Awesome. Elimination medal.
क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में.
कोई नहीं है टक्कर में, जाता हूँ जिम में छोटा भी सबको बोलते
कस्टमर दास मोबाइल बोलते. <laughs> इसने बॉडी बनाया जाके जिम.
छोटा भी.
छोटा भी.
Good luck, mates. Good luck, mate.
अबे ड्रेस पण किती खास भेटला.
कोणाला तुले?
डाउनलोड नाही
इकडे.
कुठं कुठं आहे? पाहू दे पाहू दे.
अबे हा. अबे आता चड्डावर दिसू राहिला पांढरा आहे. पांढरा
अबे तू तर पुरा
अबे
चड्डावर दिसू राहिला.
भोंगळा दिसू राहिला.
यार.
पांढरा चड्डीवर.
अबे यार पुरा भोंगा भांगा आहेस तू, पुरा व्हाईट चड्डी घालून आहेस पुरी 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 पुरी. डुंगनात गोडी
यार तू भी सुन.
सस्पेन्स नाही मग.
डुंगनात गोडी पुरी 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 डुंगनात गोडी.
लवल नको धरू. अरे अरे सुरत
तू हो
हम्म. बरोबर.
काही दे ना यार, शोरमा बिरमा खायला चालणार. भूक लागली.
अबे यार अबे शर्माची आठवण नको काढू, लय गंदा शर्मा. अबे त्या दिवशी काय केलं काय समजली नाही, काहीच काहीच समजलं नाही.
अबे कोणी कोणी तर डायरेक्ट. हाव ना.
दुसऱ्या दिवशी मी डायरेक्ट असं होतो, डायरेक्ट भूला आज होली आहे नाही भाई, आज दिवाळी आहे, असं होतं डायरेक्ट माझं काम.
उतरो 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 उतरो. फास्ट घे फास्ट एकदम.
बापरे बाप.
अबे दा ते सुरत तुला माहित आहे कोणी कोणतं डायरेक्ट माहित आहे बोनेट वर करून गाडी चालवत
बाप
म्हणजे
कोण रे बा?
आहे ते.
बाप किती मोठा चिनाल दाबरे लावडा खाली बाल्कनीत के.
कुठं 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 बोनेट वर?
डायरेक्ट बोनेट वर करून.
बाल्कनीत घे रे, खाली नको घेऊ, बाल्कनीत घे बाल्कनीत.
इथं घे इथं.
इथं इथं.
हा हा.
बोनेटवर कोणते?
डायरेक्ट बोनेट वर बाप गन मार्क झाली डायरेक्ट माझ्यानंतर.
बाल्कनीत.
अरे बा भागो छोटा भीम भाग. अरे वाचलो माईल,
अहो भेटली होती रे ग.
मी वाचलो भावा.
ए, लवडा लवडा एक ऑफलाईन आहे रे त्याच्या.
खाली या खाली या खाली या लवकर. अरे मेरे बाप बेकार.
अरे दा इकडे दा इकडे.
तुम्ही दोघ जण ऑफलाईन. मार मार मार.
सही रे.
कुठं वर का?
कोण राहिला?
अरे वर वर कसं
कौशा कौशा कौशा.
बाबा.
ये अंदर अंदर.
अंदर ये, अंदर ये, अंदर ये फक्त तू. ये इकडे, ये इकडे.
ओ, लवडा.
इकडे इकडे राज, इकडे इकडे ये, इकडे ये, इकडे. थांब इथंच थांब हा. थांब इथंच हा. कौशा थांब तिथंच लपून राह. थांब तिथं, थांब, आलोच. अबे थांब ना तिथंच. ये मग इकडे इकडे या बाल्कनीच्या याच्या मांग ये, याच्या मांग.
Marked a location.
इथे ये, इथे ये, ये. अबे आला आला आला. कुठं आला?
आला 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 मार.
ये तू ये.
जाऊ दे, भोकात, भोकात.
पाहिजो पाहिजो हा रिवर हे कर. कवर दे, कवर दे, कवर दे, कवर दे, कवर दे, फक्त कवर दे.
डिग्री नाही ना.
पाहिजो पाहिजो पाहिजो. अबे हा राज कुठे मेला रे? शमना धरायला गेला का तिकडे राज तू? अबे मरशील ना मरकट. अय जाय भोकात, आता नाही वाचत तुला लवडे. बस झाले एक वेळ. इकडून पोट्टा आला रे.
मागून आला.
त्याच्या मागून आहे. अबे याच्या मायला किती उरउर कर रे. अबे चिल्लायचं ना रे याच्या मायचं.
अबे राज गांडीत घुसला का मायचा राजा मार.
अबे राज लवडे. अबे यार, अबे या चमण्याने किती वर खाली वर खाली केलं लवंडीच्या ना.
अबे लावडा मारता राज शका
बाप रे बाप. अबे हा राज कुठे गेला पाहिजे चमन धरायला.
चमना छवता
राज.
राजले छवलं डुकरानं छिनाल कुच्चीचा राज. अबे लावड्या मारता लावड्या एक नॉक आहे मा किल तर घे.
<laughs>
अबे चमना इथं मा नॉक आहे तो किल तर घे.
अबे यार.
तो बी रिवाय झाला.
आला रे ता भाऊ आला वापस.
अबे यार लवडा.
ता भाऊ आला वापस.
अबे त्याला किती मारलं मला नेरा खाला खाली वर खाली वर खाली वर करत जाईन नेरा तो दलिंदर सवनीचा.
चमना आता का फायदा येईल?
अरे तो काही जण मेले का?
मग काय तर एक गोळी पाहिजे होती त्याला फक्त. एक 1 HP वर होता तो. हा राज असता ना तर मेला असता तो.
राज येऊ की नाही रे तुझ्याजवळ?
हा ना राज गांडीचं पाहिलं पालताना
ये
शमन नेरा.
चमना.
हा राज गेला ढुंगणात नाही.
अबे जायचं कुठं आहे?
चाल ना या चमण्याजवळ मरीन ना नाही तर हे.
येऊ का रे तुम्हाला घ्यायला येऊ का रे?
हो ये गाडी भेटली असेल ते ये बरं.
रिकॉल मारू का? रिकॉल मारू का? रिकॉल मारू का?
हा रिकॉल मार, रिकॉल मार, रिकॉल.
पोचला का? थांब खाली उतरू दे लवड्या पहिले.
थांब थांब खाली उतरे, थांब थांब थांब.
एक मिनिट आला, एक मिनिट आला, थांब.
अबे इथे पोट्टे आहेत बाबा आजूबाजूले. इथं तर बॉम्ब पडू राहिला लवड्या. मी जिथं उतरलो. अरे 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 मेले बाप. खतम विषय वाटते आता माया. अय आम्ही उतरलो रे खाली. मार रे लवकर चमने मार रे.
हा थांब. एक हा 40 मिनिट, 40 सेकंड.
अरे मारणार. अरे 40 सेकंद द्यायला मग घे ना तू मारणं पहिले रिकॉल. अरे चमन्या करणार रे राज डिंग.
अबे लावडा.
अबे तू करणारी चमन्या मगाशी वाचवायला आला तर नाही आला लवडा त्याच्यात ते.
अबे
अरे करणार रिकॉल करणार लवडे.
<laughs> थांब ना, 30 सेकंद. अबे अरे 20 सेकंद, अरे 20 सेकंद थांब.
अ रोहितदा गाडीच्या खाली उतर. रोहितदा गाडीच्या खाली उतर. रिकॉल मारेन तवा. त्या गाडीत असला की होत नाही बरं. दलिंदर रिकॉल आहे ते.
बस थांब इथेच आपल्याला आता. अरे मारणार रे चमन्या मरच. अरे हा मरते रे मरगट. अरे मरत रे तू, मरत रे. अय राज मरत तू, मर मर मरत रे. ये तू पेटीचा आवाज आहे आम्हाला खचकन. लवडा चमन पयाला तर पयाला निरा सोडून पयाला ना आम्हाला ते असं भावाला सोडून पयाचं सगळं लवडे.
हा ना.
हा चमना आम्ही दोघंच इथं सगळे नेरा
फालतूचा लावड्याला रिवाय दिला.
अबे चमना पोट्टे आले माझ्याजवळ.
निरा हा आता पाय रे समजलं म्हटलं ना लवकर रिकॉल दे.
हागला हागला.
हा हागला. हा आयफोन आता पुंगई कर आणि गांडीत घालतो तू आयफोन. चमन माया तिघ नाही ते तिघ चौघाच्या गांडीतून ते घे तू गांडीत लवडा
अबे तिघात तिघात जा इथं थांब ना तिघात.
तिघा चौघाचा बोलला घे गांडी.
आयफोन. हा लवडा आयफोन आयफोन करते टिंग मार नाही ते तिघायले चमन गचकन मार आणि ये लवडा. आम्ही मस्त उतरू आलतो ना इव्हेंटवर
हाय गांड में दम,
मला काय रिकॉल की येऊ.
डायरेक्ट.
हाय गांड में दम.
अय रोहिता खाली उतर, हा चमना रिकॉल करीन ना. उतर ना, उतर ना खाली जाते म्हणा तो.
करत नाही तो ते पोट्ट्यात म्हणते ना, चाल ना जाऊ ना.
नाही अय करू आला का रे की येऊ आम्ही?
अरे चमना थांब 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 थांब.
थांब गेला तो.
अबे आतापर्यंत पोचलो असतो चमना तिथं.
होते का रिकॉल? अरे लावडा रिकॉल नाही येणार रे चमना, इथं रिकॉलच नाही आहे माझ्या जवळ.
वाव ओ जो जाय जिम छोटा भी.
अबे मी इथं आलो, इथं पोट्टे लवडा.
चल बस रोहितदा.
ए, चाल या कौशाजवळ चाल, कौशाजवळ चाल.
हो चल बस.
नाही पळालो पळालो नाही
छिना मायचा
अ याले मारू आले याले.
चाल कौशाजवळ चाल लवकर.
थांब आलो आलो दा आम्ही तुझ्याजवळ थांब.
पळालो मी.
लवडा. हा रे अमेरिका भेंचोद
हा ओम नाही गांडीत घालते ओम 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 गांडीत घाल.
अरे
ओ रोहितदा समोर पोट्टा आहे, रोहितदा समोर पोट्टा आहे, रोहितदा समोर पोट्टा आहे.
ए पोट्टे पोट्टे पोट्टे.
मग चमना तिथं कायले गेले, मी पळालो तिथून.
मा
अरे पिटाल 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 इथून.
इथूनच पायाला का?
पिटाल थांबू नको.
इथूनच पायाला.
हो इथूनच पळालो.
अबे चमण्या मग सांगतो सही कुठून पयाला तर आम्हाला
थांबू नको जायचं ना.
बम पोट्ट.
काय माहित कुठून पयाला तर. आम्ही तुझ्याजवळ येऊ राहिलो तुला वाचवायले.
ये इकडे इकडे
अबे पोट्ट्यात
अरे लवडा हा
इकडे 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 ये, रूमची चाबी भेटली मला, ये इकडे.
थांब आलो आलो. चालता या रूम मध्ये, या रूम मध्ये जाऊ आपण. चमना आम्ही तुला वाचवायला तिथे येऊ राहिलो. काय लवडा ना म्हणते पोट्टी कुठे?
मी थांबलोच नाही तर मी थांबलोच नाही तिथं डायरेक्ट.
अरे पोट्टी किती गंदे होती तिथं.
पोट्टा तिथं छिना. अबे
किती पोट्टे ते माहित आहे का?
हो माहित
अबे लावडा इथं गन भेटली. एमो याचा एमो
काय आहे मग, काय आहे मग बाहेर तुले
पाचचा एमो तर काही छाट नाही आला.
पाचचं उलचा कसं राहते ना इथं जास्त जुळणार राहते. ओ कोणतरी आलं वाटते. हा
उलसाक बी नाही ना लावडा, उलसाक बी नाही ना शट्ट.
कोणतरी आलं वाटते.
इथं शॉप आहे का?
हा
शॉप शॉप आहे का शॉप?
असेल तर
असेल तर
होय घोडा आला घोडा.
घोडा कुठे आहे? घोडा आपलाच आहे तो.
इथं पोट्टे आहेत बॉम्ब.
घोडा माय.
There's an ambush. Play it safe.
हा आला का राज? राज आला का राज? राज कुठे आहेस तू? ढुंगणाला खास.
येऊ राहिला, येऊ राहिला.
अभि तू तिकडून येऊ राहिला
राज
कुठे येऊ डायरेक्ट तुमच्याजवळ येऊ की आहे तिथं अंधारात जाऊ का?
का? अभि इथं पोट्टे आहेत बाबा, पाहिजो.
Marked a location.
इथं पोट्टे आहेत पाहिजो फक्त. सांभाळून चमण्या नाही तर मरशी ते बा.
इथं कुठं
हे
बाप
रिकॉलवर रिकॉलवर रिकॉलवर.
मार्क करू राहिलो लवडा, मार्क करू राहिलो,
माझ्या
Marked a location.
सांगू राहिलो ना तुले. दोन वेळा मार्क केलं ना लवडा, तुझं लक्ष उघडे नाही रे.
माझा अरे
Marked a location.
ढुंगणात आहे का तुझं लक्ष? हा रास.
हा हा, मूत पितं का चहाच्या जागे?
अरे तिथे येते.
काय दा ते बाय गन मारूच राहिले ते.
तिथे ते
Get in the car.
Sniper आहे ना तिथे.
कुठं?
स्नायपर आहे का?
स्नायपर नाही पाहिजे आता आपल्याला.
हो, अंधार आहे, अंधार.
कार 98 आहे लावडा आहे. कार 98 आहे.
नाही नाही, ते आहे ना ते KDM कोणचे AMR.
माझ्याकडे सप्लाईज आहे.
हे आहे
MR बी आहे का? घे मग MR. MR घ्या MR.
नाही गोळ्या कोणा पोंगडीत करून घातल्या मागे.
काय मी पाचच पाचच गोळ्या होत्या त्याच्या. हे पाच माझोळा तर घे की.
पाचच राह, पाचच राह, 10 राहतात, पाच राहतात त्याचे काय माहित. ते पाचच राहतात, पाच.
अरे बाहेर टाकला रे.
इथं फोटो कुठे आहे तरी इथं रिकॉल.
हा घोडा रे.
अ चाल ना, त्या रिकॉलवर कम पोट्टे असतील तर डायरेक्ट जाऊ ना, चाल ना.
Marked a location.
हा.
थांब ना, अमो नाही ना. अमो नाही, अमो
हे काय ते इथं आहेत ना पाच आणि पाच, 50-60 टाइम असतील त्यांना माऱ्यापुरते.
तो नाही. नाही, 30च आहे.
घोडा कोण नेला रे घोडा आपला?
हा इकडे.
घोडा माया, घोडा मी नेला ना.
Watch out.
हा गुलाबी घोडा आणला ना बाबा.
तेव्हा तेव्हा ते गोळ्या मारू राहिला. थांबणं चमणे थांबणं.
आणि
चाल रा, चाल रे दा.
घे. कुठे जायचं?
मी तर म्हणालो इथंच चला डायरेक्ट.
हा हा, कुठे गेला हा?
Marked a location.
पाहू त्यांले चिनाल त्याले तुमच्या मायच्या
थांब ना, इकून तर अमो घेऊन
हा.
कान.
आलो ना, इकून तर थांबा ना, एकच मिनिट थांबा ना, अमो पाहून आलो ना.
चले चले चलो चले मितवा.
अबे त्या चमना तर स्कोप उचलला वाटते म्या तो बावल्यावाला फोकणीचा काहीतरी बडबड करू आला.
कोणता?
भाई मला दे ना, मला दे ना तो.
ते गाडीच्या डिक्कीत टाकला.
इकून घे, इकून आहे या भीतीपाशी घे हा.
Marked a location.
या भीतीपाशी घे, भीतीपाशी रोहित दा.
अबे पडला अबे पडला खाली.
इथं इथं इकून रश करू आपण.
Marked a location.
नाही, ह्या ते गाडीच्या डिक्कीत टाकला, गाडीच्या डिक्कीत टाकला.
इथंच घे, इथंच. तिकून आहेत ते पोट्टे. बस घे पुढे घे. अबे पुढे घे, कुठे थांबू राहिला?
अबे चमना उतरला तो. <laughs> अबे तो उतरला.
अबे यातलं पेट्रोल <laughs> खायला ओळा धीरा ओपन मध्ये थांबू राहिला.
<laughs>
इकडे पहा आता कुठे आहेत ते पोट्टे. हा, सगळे सोबत राहा, सोबत राहा फक्त. एकाला एकाचं हे भेटलं पाहिजे बॅकअप.
अबे चमनाईनं दरवाजा बी तोडला, वर कच चढवताय घरावर.
कुठे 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 आहेत का? दिसले का काही फिंगरप्रिंट, फुटप्रिंट
ओ काय रे, रेड लेदर येलो लेदर.
काही आलं का यांचं?
हा भाई माहिती आहे का कॅम्पर आहे. सही रे सही रे. कुठे कुठे?
हो गण्यानं बॉट मारला.
अबे लवडं बॉट काय मारायची गोष्ट आहे का बापा? हे बंदूक रे ढोंगणाला गेली. काय आहे का? आलं का? आलं का काही? कोणी आहे का? आहे का?
नाही गेले ते.
गेले नाही दा, पुरे कॅम्पर आहेत ते. या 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 घरात
गेले गेले.
चला चला
असतील या.
Marked a location.
पुरे कॅम्पर आहे.
नाही ना, गेले ना,
अबे हो ना.
चला इथून चला.
गेले ना, गेले ना, गेले ना, गेले ना.
हे बाय, हे इथं आहेत, हे इथं आहेत, हे इथं आहेत. दिसला का? ते बाय वर एक खिडकीत आहे, एक खिडकीत आहे, एक खिडकीत आहे हा. या खिडकीत आहे एक जण हा.
Marked an open door.
वरच्या
याला मार, याला मार.
एक वरच्या खिडकीत आहे, खिडकीत नाही. चलता का?
घुसाना गाडी नाही, आपण गाडी नाही तसं नको.
चला गाडी नाही.
अरे बाप रे बाप, फक्त
अरे
अबे का रे?
घुसायला चालू. अबे फायर द्या रे, फायर द्या रे त्याले. अरे मारा रे. अरे
कोण?
हाय कुठं?
अबे इकडे आहे ना रे, या खिडकीत नाही सांगू राहिलो मंगापासून मी तुम्हाला.
Marked a location.
या खिडकीत आहे, या खिडकीत आहे.
Marked an open door.
स्मोक टाका काहीतरी या माझ्याजवळ कोणी. स्मोक टाका, बम स्मोक.
किंचित ते खिडकीत दिसून नाही राहिला.
स्मोक टाकले रे, जा.
अबे पुरा लपून लपून येऊ राहिला, लपून. अबे या लवकर, मी मरीन.
स्मोक टाक स्मोक.
जा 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 जा.
अबे मी मरीन. अबे दा, अबे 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 दा ये लवकर.
अबे रिकॉल आण तुले, रिकॉल आण, रिकॉल आण सुरत दा, काल टेन्शन घेऊ.
अबे रिकॉल बोकात जाऊ दे. नाही.
अब नाही नाही.
हा सही रे. मी माग केलं ना, त्या खिडकीत आहे तो.
Marked a location.
लवडा कुठाचा मार्क.
अरे यार तुम्ही अबे अय गाडी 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 गाडी.
बाप मार्क पाणी. आला गाडी गाडी.
Marked a location.
पयाले रे ते, पयाले रे.
मागं गेला तो. मागं गेला मागं.
पयाले पयाले पयाले. पाहिजो हा, पाहिजो राजा. मग अशी मी असंच निघालतो घपक्या भपक्यात. अबे हा हा खिडकीत आहे, खिडकीत आहे.
Marked a location.
अय गाडीचा गाडीचा नाही आपलीच आहे. हो घेऊन राहिलो तुम्ही ते.
मस्त आहे का तो स्कोप, पण बडबडलं का.
कोणता स्कोप?
ते होवरक्राफ्ट आणला कोणतरी.
चला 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 चला.
आवाज आला होवरक्राफ्टचा.
काय केलं? चला.
करा ना बे चमना. छटाचा क्राफ्ट.
इकडून घुमू असा इकडून.
Watch out! Watch out!
लावडा उद्या वापस कामाला जायचं, संपली सुट्टी मायले सव्वा रविवार. ना नाही तर पोरगी बी नाही झवली की बा रविवार सक्सेसफुल झाला असा म्हणून.
अरे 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 अरे.
ए माईक माईक. मला बी आज उराला.
माय काय माय कधी नसते होत असा लावणे, मी बोलू राहिलो.
मला बी आज उराला चमण्या.
Hello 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 hello.
Hello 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 hello.
नव्या 10चा होता.
काय माया होता का?
मग
मग ए शॉपर घे, शॉपर
हा.
पुढे धोका आहे.
शॉपर. दा शॉपर घे ना, एमओ नाही ना, 27 आहे ना.
हे हे
कुठे आहे शॉप कुठे आहे?
चमण्या.
Marked a location.
हा हा.
जे अति इथे पुढं. हे इथं.
तिथे बघा.
हम्म.
ते गाडीतून घे, डिस्काउंट पडतो.
हे इथं गाडी जवळ घे.
पुढे धोका आहे.
हसू आला बाबा.
अबे चमना.
लवडा थारे चम्मा मला पोट्टे छाताडा.
बोला पोट्टे बोला.
एवढा तर बॅगीचा.
अरे बसला रे बा. समार मेथी निवडून घेऊन आले का कांदे?
मग काय तर
एक रुपया आहे बा माझं.
ते 1 रुपया, 1 रुपयाने चॉकलेट नाही येत का आता?
काय काय त्याच्यावर?
गोळ्या कुठून येते?
जा घे, यासनावर घे, यासनावर. इथं काय घेऊन आला झाला का?
अबे हा काऊन बडबड करू राहिला रे या एवढा?
त्यांना चम्मा दिला काय?
अबे अबे मांग बाय मांग.
अबे लावडा फालतू विकत घेतलं इथंच तर किती अमो पडेल होता. नका प्लेअर मार रे, प्लेअर मार रे, प्लेअर मार रे, लावडा प्लेअर मार.
बापा बापा बापा. लवकर मार.
यार नाही भाई.
हा वा ता गाडीतच मॉली टाका, लावडा प्लेअर मार.
अबे माझं फक्त
दिसली ना मला ते.
वनची बॅग आहे लवडा. टूची बॅगही नाही भेटली मला. आता लेवल 3 झाली म्हणून भेटलं. किती हे जिंदगी गंदी काटू राहिलो आपण. हम्म. बेकार काम आहे राव.
Awesome.
मोसम नाही आहे.
ए इथं M4 टाकली रे दा, इथं M4 आहे.
कुठं?
3X आहे इथं मार.
माझ्याकडे सप्लाईज आहे. माझ्याकडे सप्लाईज आहे.
सही रे. तेच कारेल टाकूनच घेऊ राहिलो मी. त्यानं डबल सोडली होती रे.
बाप.
हा बाबा.
म्हटलं फालतूचा गेलो मी. त्यानं फेकली आणि डबल उचलली.
सोडल्या गेलतीन ते.
हा लावडा लोकेशन नका तुम्ही.
चमना किती बाबा करता रे.
इथं बग्गी आहे रे बग्गी.
मग तेच तर.
ओ, इथं बग्गी आहे रे.
तुला पोट्टा.
कुठं?
Awesome. Awesome.
ओ, याने हे वर बोलावलं रे राज तुया. अरे राज, तुझ्या गांडीला खास.
ता डुंगणाले अबे गांडीले नाही, डुंगणाले खास.
गाडी काढा बाहेर त्याच्या.
राज तुझ्या डुंगणाला खास.
मस्त गाडीत बसेल आम्ही. फॅन केले चालू. का रे चोरच्या, त्या फॅनला काही होते का?
कोणत्या फॅन ना भाऊ?
गाडीतले फॅन.
संडासात लावा लागतो तो फॅन उन्हाळ्याचा.
अबे मायल झो. अबे याचं काऊन नाही निघालं रे?
ठीक आहे ना?
अबे ते ओ मा, ओ मा.
अरे लवडा.
ओ रे बा.
हात हात लाव रे एक जण. अबे हा कोणावर लुटू राहिला लावडा.
थांबणार रे. थांबणार रे, थांबणार रे.
चमना.
स्मोक होऊ दे, स्मोक तो होऊ दे लवडे.
रोहित मागे नाही, रोहित मागे नाही.
रोहिता, रोहिता, मागं जाय, मागं जाय, इकडे मागं जाय.
Marked a
त्या भीतीच्या मागं जाय.
अरे रोहित
ते गाडी आली, गाडी आली. ओ, इकुनी गाडी आली. हा, इकुनी गाडी आली.
Marked a location.
अंदर चला, अंदर चला, अंदर चला लवकर.
बाई, तुला मारलं रे भाई.
अरे च्या मायले.
अजून टाकला माझ्याजवळ आहे रे एक जण.
ओ लुसिफर, स्मोक कर. वाव, मेलो मेलो मी मेलो. यांना स्कॅन करतो रे. याला म्हण. अ इथंच आहे कौशल, इथंच आहे. या भीतीच्या इकून आहे. हे स्कॅन केलं पा.
कौशल त्याच जवळ आहे.
अय मी जिता. हा आला कौशल, आला आला, मार मार.
ओ वाव.
आले, वाव, चौघही मेलो. या रातच्यानं मेलो आपण. फ्लेअर मारली, फ्लेअर मारली.
लावडा घ्या ना.
डेंगनं आणि चमनं फ्लेअर बोलावून सगळ्याला बोलावून घेतलं. सही रे. या रातच्यानं मेलो, मागच्या गेमात बी याच्यानं मेलो, या गेमात बी याच्यानं मेलो. या ढुंगण्याच्यानंच मरतो आपण.
लावडा खेळता तुमचा.
चमन हा हाच बोलावते पोराईले, आमंत्रण देते, वाचवत नाही काही, हाच मारते आपल्याले. अव्वा निरा हट. गंध येऊन झाला.